हाय फ्रेंड्स, punamthubevlog आपलं स्वागत आहे. आज मी आपलं जुन्या काळातलं गरिबांचं फ्रीज म्हणजे माठ घ्यायला चालली आहे. जुन्या काळात गरिबांचं फ्रीज म्हटलं जायचं माठाला, कारण उन्हाळ्यात माठात थंड पाणी व्हायचं. तसंच माठाच्या भोवती थंड वातावरण असल्याने तुम्ही लिंब अदरवाईज शेवग्याच्या शेंगा आणल्या तर आम्ही काय करायचो, कपड्यामध्ये गुंडाळून त्या माठाच्या कडेलाच ठेवायचो, म्हणजे त्यासुद्धा लवकर सुकत नव्हत्या. जे आपण आता फ्रीजमध्ये लिंब, शेवग्याच्या शेंगा किंवा भाज्या ठेवतो आणि त्या फ्रेश राहतात, त्याप्रमाणे माठाच्या साईडला थंड वातावरणात जर तुम्ही वस्तू ठेवल्या जुन्या काळी तरी पालेभाज्या म्हणा, लिंब म्हणा, शेवगा म्हणा, तो लवकर सुकत नव्हता. म्हणून माठाला जुन्या काळात गरिबांचं फ्रीज म्हणलं जायचं. तर आता मी माठ घेण्यासाठीच चालली आहे, म्हणून म्हटलं की व्लॉग बनवावा. जर आपणास हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आम्ही माठ घ्यायला आलोत. म्हटलं गावाकडे आलो तर माठ घेऊन जावं. भरपूर माठ बनवून ठेवलेले आहेत त्यांनी.
पप्पा, हे बघा ना.
बाबा, हे अशी मातीत का बरं घातलेत खाली?
मग वर चांग सुकूस तर आता पालथी घालायची.
आ
आता पालथी घालायची, ती फिनिशिंग करायची खालून.
हो का? पण कशाने करता मी फिनिशिंग?
ठीक आहे.
ओके,
बाबा, कशावर बनवता तुम्ही माठ?
हा,
माठ कशावर बनवता?
माझ्या ते काय चाकर बनवतो तिकडे, किती चाकी ती बाहेर पडेल.
हा हा हा.
याच्यावरती का? ओके.
हे काय इकडे चाकी असं चाक आहे, चाक बिंगत आहे, असं बिंगत आहे, असं आहे, असं बिंगत आहे, त्याच्यावर बनवतो.
हां हां, ओके. हां
त्याच्यावर मग ते एवढा आकार होतो एवढा, मग ते घडून घडून तो जसा मोठा करायचा, तो जसा मोठा करायचा.
हां
मग त्याच्यात आता वरचं अंग सुकलं का पालथं घालायचं. आता खालून फिनिशिंग करून पालथे घालून द्यायची वाळायला.
हां हां हां.
हा का?
हां
मातीत ठेवून अशी फिनिशिंग करून
नाही.
हा, मग दे म्हणू.
आम्ही काय पारनेर.
हे वल्ले आहे?
हो, वल्ली आहे ना ती, वल्ली पाठीमागची वाळलेली.
अगोदर असे मातीत ठेवून फिनिशिंग करतात आणि नंतर मग असे पालथे ठेवून मग फिनिशिंग करतात.
हा, पालथं गेलं का असं आता पालथं करणार, वर अंग सुकलं का ते आता उभे राहणार असे.
हम्म
हा हा.
हां,
आता म्हणजे हे खालून ओलले आहेत का सगळे?
पूर्ण. हा, चिकुलच अजून.
अच्छा.
एवढं काठ वाळला फक्त, एवढाच काठ वाळला, एवढा एवढंच वाळलं
हम्म हम्म.
हा हा हा.
फक्त, एवढंच वाळलं.
अच्छा.
हा, पूर्ण चिकुल, तो पूर्ण चिकुल आहे.
ओके.
चिखलच आतमध्ये.
पूर्ण चिखलच आहे. आता सारखी मोडून जाईल ते, आता सारखं मोडतात.
आजकाल आपण सर्वजणच फ्रीजचं पाणी पितो. फ्रीजचं पाणी आपल्याला पिण्यास थंड वाटतं, पण त्याच्यामुळे आपल्या बॉडीत उष्णता आणखीन वाढते. माठातलं पाणी हे नैसर्गिकरित्या थंड होते. माठाच्या छिद्रातून पाणी पाझरून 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 आणि त्यातून हवा पास होऊन माठातलं पाणी थंड होतं. ते आपल्या आरोग्यास खूप लाभदायक आहे. शक्यतो होईल फ्रीजचं पाणी अवॉइड करून माठातलं पाणी पिलेलं कधीही चांगलं आहे. ते नैसर्गिकरित्या थंड होतं.